अहमदनगर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर आहे. पाठीमागं अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाचा बोर्ड आहे. आणि मागच्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर दोन आजी आजोबा आपण पाहिलेत, ते फार प्रचंड व्हायरल झाले होते. ते रसवंती चालवतात. हा लाकडी गाडा आहे लस रसवंतीचा आणि हे आजी आजोबा इथं बसलेले आहेत. मी अचानक या ठिकाणी काही कामानिमित्त लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान लोकांचा आढावा जाणून घेण्यासाठी, लोकांची मतं जाणून घेण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलो होतो, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आणि चला म्हणलं रस घ्यावा, तर हे दिसलेत सोशलमीडियावर फार प्रचंड व्हायरल झालेले आहेत. ते बोलतायत का, कशा प्रकारे ते हे रसवंती चालवतायत. एकीकडं आमच्यासारखे तरुण आहेत, रस्त्याने फिरत असतात, काहीही काम नाही असं म्हणत असतात. मात्र वयाची जवळजवळ पंच्याहत्तरी ओलांडलेले हे आजी आजोबा आहेत आणि या ठिकाणी रोज दहा पाच रुपये कमवून उप उदरनिर्वाह करतात. काय त्यांची भूमिका आहे, कशा प्रकारे ते व्यवसाय करतात, विचारतोय, बोलण्याचा प्रयत्न करतोय. आजी बोलता येतं का तुम्हाला? बरं, कुठल्या गावचे? तुमचं गाव कोणतं आहे?
म्हसोबाची वाडी.
अहमदनगरचं आहे.
हां
शहरापासून किती लांब आहे इथून?
हां, पंचवीस रुपये तिकीट लागत.
बरं बरं, जवळजवळ पंचवीस तीस किलोमीटर आहे.
हां,
बरं बरं, कधीपासून ही रसवंती चालवताय तुम्ही?
हे मस्त पस्तीस वर्ष झाली तर.
फक्त रसवंती चालवताय?
हां, आहेत ना बाबा, तीन येतं.
मुलं वगैरे किती आहे तुम्हाला? बरं बरं, मुलं वगैरे सांभाळत नाहीत का?
सांभाळते तर.
सांभाळतेत, मात्र तुम्ही बसून खात नाहीत.
हां हां हां, बसून खात नाहीत.
हां, म्हणजे काहीतरी बसून राहायचं नाही, काहीतरी दोन रुपये कमवायचे.
हां हां, मुलं चांगली.
हां हां हां, मग दोघेही रसवंती चालवतात. आम्ही या ठिकाणी आलो होतो.
हां
हां हां हां, तुम्ही सोशलमीडियावर व्हायरल झालात, फार प्रचंड व्हिडिओ व्हायरल झाला तो, जवळजवळ लाखो वीस वीस लाख लोकांनी पाहिला.
हां हां.
कोणी काढला होता तो काय माहिती आहे का?
आता काय माहिती बा कोणी काढलाय.
हां हां, बरं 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 बरं, फार प्रचंड व्हायरल झालात तुम्ही.
<coughs> हां.
बरं बरं बरं, आजोबा आहेत काय बोलतात का विचारतो. आजोबा बोलतायत का?
हे
आजोबा बोलता येत नाही. आमचे मित्र आहेत संतोष ढाकणे, शोध वार्तावाले, त्यांनी हा व्हिडिओ चित्रित केला होता आणि मी आता सहजच आलो की चला म्हणलं रस घेऊयात. मात्र इथं ते थांबले आणि त्याच्यानंतर जे आहे ते आम्हाला हे माहिती मिळाले की सोशल मीडियावर फार व्हायरल झाले होते. आता इथं आम्ही आलो तर आम्हाला बरं नाही वाटलं ते रस काढत असताना. आम्ही ते गाडा जो आहे तो चालवला, रस स्वतः घेतला आणि त्यांचे जे काही ते पैसे दिलेत. म्हणजे प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगायचं झालं तर तरुण आमच्याकडचे गावागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये कामं नाहीत, नोकऱ्या नाहीत आणि व्यवसाय करता येत नाही म्हणून आईवडिलांच्या जीवावर जगतायत, फिरतायत. आईवडिलांच्या जीवावर असं ओझं बनून राहिलेले तरुण आहेत, त्यांच्यासाठी ही प्रेरणादायी गोष्ट आहे. वयाची पंच्याहत्तरी ओलांडलेले हे आजी आजोबा आहेत, दोन रुपये कमवतात आणि सुखी, समाधानी आणि प्रेरणादायी जीवन जगतायत. ही प्रेरणादायी गोष्ट आहे, अनेकांनी बोध घेणारी ही गोष्ट आहे. मराठी महाराष्ट्राला हे तात्काळ लक्षात आलं. आमचे मित्र संतोष ढाकणे, त्यांनी हा व्हिडिओ चित्रित केला होता आणि त्यानंतर अचानक हे लोक दिसलेत, आजी आजोबा दिसले, फार समाधानी वाटलं आणि अभिमान सुद्धा वाटलाय की आजी आजोबा अशा प्रकारे काम करतात. तरुणांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. व्यवसाय असेल, नोकरी असेल, या सगळ्या गोष्टी जिथं अ, जातीने करायला पाहिजेत, कुटुंबाला हातभार लावला पाहिजे, दोघांनी मिळून पती पत्नीने संसार केला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय की आजीबा आजोबांचे हे जे काही प्रेरणादायी काम आहे, या प्रेरणादायी कामाची जे आहे ते महाराष्ट्रामध्ये फार मोठी चर्चा होते. सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल हे आजी आजोबा झाले होते. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव स्वामी, संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Ahmednagar.